तर हे सर्व 18 बैल रवी भाऊचे आहे. भाऊ मग हे बैल दादा कसं काय आहे ती?
6-6. इंटर तो सीधा ही रहा था.
6-6 दात आहे का? कामागिमाला चालू आहे?
हो पक्के.
चांगले चालते.
चांगले.
बरं, काही मारते गिरते का मग?
नाही मारणार.
मग दादा किंमत काय सांगायची याची?
140.
140 किंमत सांगायची आहे. व्यवहारात होईल कमी जास्त? बरं बरं. मग याच्यासाठी मोबाईल नंबर दादा?
74 99 62 42 99.
74 99 62 42 99. ठीक आहे दादा. भाऊ मग हे जोडी कोण आपलीच आहे ना?
हो, आपली.
हे काय गोरे कसं काय आहे ते?
अवदाती आहे दोन.
दोन्ही आवतात ते.
हो, ते बोलो रे.
कामागिमाला लावले आहे काही? कामाला लावलेले आहे?
नाही, कामाले नाही.
कामाला नाही.
कामाला लावले नाही, नाही का? बरं, मग काय किंमत सांगायची या जोडीची?
1,25,000.
1,25,000. व्यवहारात?
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. दादा मोबाईल नंबर म्हणजे कसं आता सगळं एकत्र एकत्र घ्यायचं ना?
एकत्र एकत्र.
पहिलं आपलं ते सांगितलं ते.
हो.
बरं,
आहे.
हे गोर एकटं आहे का दादा?
एकटाच आहे भाऊ ते.
हे दाताला कसं आहे दादा?
दोन दात आहे, दोन दात.
हो हो, दाताला दोन दात आहे का दादा?
हो.
मग कामाला लावेल आहे का? कामाला नाही लावला. मग याची किंमत काय सांगायचं दादा?
55,000.
55,000 रुपये. व्यवहारात कमी होईल. बरं, हे जोडी दादा?
दोन दोन दात आहे.
दोन दोन दात. हे आहे का सुरू कामाला?
हो, कामाला लागून.
आणि काही मारते गिरते का लेकरायला बायाला?
नाही नाही, तसं काय नाही.
शांत आहे एकदम.
शांत आहे.
मग याची किंमत दादा काय सांगायची?
त्यांचे 1.10 सांग.
1,10,000. बरं, व्यवहारात काही होईल ना?
हो, व्यवहारात
बापा, हे गोरे तर मस्त दिसायले दादा.
हे लागून
हे दाताला कसे आहे दादा गोरे?
दोन दोन दात, चार दात.
दोन चार.
हो.
कोणता आहे चार, कोणता आहे?
ते पलीकडचं.
पलीकडचं चार आहे, अलीकडचं दोन आहे.
कोंडा अलीकडचं दोन दात. काय रे? 31.
मग दादा याची किंमत काय सांगायची?
त्याची किंमत 31 सांगून राहिली.
31 किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
चालू आहे.
बरं,
अवताली एक चालू आहे, लावलं ना.
हे जोडी दादा?
ते चार चार, दोन दोन दात.
दोन दोन दात.
दोन दोन.
हां
काही दोन दोन.
हां. कामाला चालू आहे दादा गोरे?
हो, चालू आहे.
बरं, मग काय किंमत काय सांगायची याची?
1,30,000.
1,30,000. काय व्यवहारात?
होऊन जाईल कमी जास्त.
हो का? काही मारते गिरते का लेकरायला काय?
काही नाही, काही नाही.
शांत आहे.
शांत आहे.
बरं ठीक आहे. समोरचे गोरे दादा आहे?
हे गोरे म्हणजे एक एक आहे का जोडी आहे?
एक एक आहे, एक एक सिंगल सिंगल.
मग हे गोरं कामाला लावलं का?
नाही नाही, 15च महिन्याचा आहे.
15 महिन्याचं.
हे 15 महिन्याचा आहे, हे 20 महिन्याचा आहे.
बरं, याची काय किंमत सांगायची?
95 सांगा. 95.
95 किंमत सांगायला. किती मागणी झाली?
याले 70-71 मागा लागले.
70-71ला मागा लागले. बरं, आणि हे गोरं दादा?
हे बी आता 20 महिन्याचा आहे.
20 महिन्याचं आहे.
हो.
मग हे कामाला लावलं का?
हो, गाडी गिडील चालू आहे पण ठीक आहे.
बरं दादा, याची किंमत काय सांगायची?
याची 95 सांगा लागलो दादा.
95 सांगायची. व्यवहारात?
व्यवहारात कमी जास्त होऊन.
हे जोडी आपलीच आहे का?
ते विलास महाराजचे.
मोबाईल नंबर घेतला का त्याने?
नंबर म्हणजे प्रत्येकाचा वेगळा आहे का?
हो, तेच तेच.
बरं, या जोडीसाठी नंबर सांगून दे एकदा.
या जोडीचा 9322 01 81 52.
9322 01 85
न 9322 01 81 52.
हां हां 81 52. बरं, ठीक आहे दादा. हे जोडी मग हो, दोन दोन दाती.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन. हे दोन दोन दाते. हो.
कामाला सुरू आहे का दादा ही जोडी?
हो, चालू आहे.
आणि काय मारते गिरते का?
काय नाही ना, गरीब गरीब.
मग गरीब आहे एकदम नाही का?
माझी आई चारते, बाई चारते.
बरं बरं.
एक वेळ मी हात धरलो नाही, दाव नाही धरून चारलो नाही.
हां हां.
खाऊ दे इकडं होती.
मग काय किंमत काय सांगायची याची?
1,40,000.
1,40,000. व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
8265 05 80 53.
8265 05 80 53. बरं, ठीक आहे दादा. हे गोरे मामा आपले आहे का?
हे आपले आहेत.
मामा नाव काय आपलं?
कैलास राठोड.
बरं, मग गोरे कामाला लावले का काय?
हो, चालू आहे.
आता दाती कसे आहे?
ते अवधात आहे, हे दोन दात आहे.
अवधात दोन दात, कामाला चालू आहे.
हो.
मग मामा किंमत काय सांगत आहे? 1,20,000. व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, होऊन जाईल.
मामा मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
7773 9678.
7773 काय म्हणले?
96 07.
9678 07.
हो.
गाव आपलं आष्टाच आहे का?
आष्टा.
बरं, ठीक आहे मामा.
बरं, थांबा थांबा, याले
हो हो.
याचं बी घेतो.
दादा, आपलं नाव काय?
आकाश जाधव.
बरं, मग गोरे आपले काही कसे आहे दादा गोरे दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला लावेल आहे का? कामाला नाही लावले. बरं, काय किंमत सांगायची? 80,000 रुपये. व्यवहारात होईल कमी जास्त. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9922 670577.
9922 670577. ठीक आहे दादा. मग या हे गोरं आहे ना आपलं?
हे आपलं.
हां, कुठे गेले रवी भाऊ?
हे रविबा.
भाऊ, हे गोर कसं काय, दाती किती काय?
अवधात आहे दादा, 13 महिन्याचं वासरू आहे.
13च महिन्याचं आहे का? मग
एवढी अरे
थांबा एक मिनिट. रवी भाऊ, मग काय किंमत सांगायची याची?
याची 65 सांगायचे दादा.
65 सांगायची. आणि काय मग व्यवहारात कमी जास्त होईल?
हो हो ना.
बरं बरं. 13 महिन्याच वासरू नाही का? रवी भाऊ, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
74 99 62 42 99.
74 99 62 42 99. ठीक आहे रवी भाऊ, धन्यवाद. हां हां. ते आपले सोबतचे मित्रमंडळ आहे नाही का?
याचा फोटो काढायचा.
कोण कोण?
हो, आपले मित्र.
हे आपली रावटी आहे नाही का? बैलाचा चारा वगैरे.
चॅनल वाले का?
हो दादा.
ओ नाना.
Shivar mh29.
काय बापू तार मुंड.